राज्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईतही उपनगरांमध्ये आज सकाळी पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. त्यामुळे पहाटे वातावरणामध्ये गारवा जाणवला. पालघर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. बोईसर पालघर परिसराला विजा आणि मेघगर्जनांनी झोडपलं. पाऊससुद्धा झाला. कोल्हापुरात मृग नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी चांगला पाऊस झाला, तर अनेक ठिकाणी तो तुरळक प्रमाणात झाला. धुळ्यात शहर आणि ग्रामीण परिसरात तसंच शिंदखेडा दोंडाईचा इथे विजा, मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. धाराशिव जिल्ह्यातही पावसाच्या सरी बरसत आहेत. चिपळूण, संगमेश्वर, राजापूर इथे अधूनमधून मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यात काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीसह ठिकठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरच कालपासून पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे. पुण्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये झाडं उन्मळून पडली आहेत. पुणे अग्निशमन दलाच्या वतीनं विविध तुकड्या शहराच्या विविध भागात पोहोचल्या असून झाडं हटवण्याचं काम सुरू आहे.